Hello students, today we are going to learn English next chapter standard four building sentence. आज आपण इयत्ता चौथीचा इंग्रजी विषयातील नवीन पाठ पाहतोय building sentence. Choose one word phrase from each house and make meaningful sentences. आपल्याला काय करायचंय, या प्रत्येक घरातील एक एक शब्द निवडून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहेत. So let start. First read the words loudly. The lion, the mouse, a cat, a dog, Amit, Nina, a few men, some children, slept, ran, jump, climb, walk, fell, under the tree, to the wall, from the tree, a wall, on the wall, on the mat. तर आपल्याला या प्रत्येक घरामधला एक एक शब्द घेऊन संपूर्ण पूर्ण अर्थपूर्ण असं वाक्य तयार करायचं आहे. तर आपण फर्स्ट घेऊया the lion slept under the tree. झालं आपलं एक अर्थपूर्ण वाक्य तयार. Next, the mouse ran on the mat किंवा ऑन the wall किंवा टू the wall यापैकी आपल्याला जे योग्य वाटेल ते आपण घेऊ शकतो. त्यानंतर a cat, a cat climb from the tree. त्याच्यानंतर अमित क्लाइम्ब अ वॉल किंवा ऑन the wall. त्यानंतर some childrens fell to the wall, on the wall किंवा ऑन the किंवा फ्रॉम the tree. अशा प्रकारची आपल्याला वेगवेगळी वाक्य तयार करायची आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे choose one word phrase from each house and make meaningful sentences. या ठिकाणी सुद्धा आपल्याला या तीन हाऊसेसमधले प्रत्येकी एक एक वर्ड्स, एक एक फ्रेज घेऊन आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. So let start the words. Read loudly. I will, we will, you will, he will, she will, it will, they will. Sing, study, live, play, wash, paint, speak, write, make it. Tomorrow, today, tonight, on the day after tomorrow, two days after tomorrow, at once, soon, later. So let's start the sentence.
Meaningful making sentence. I will sing tomorrow. I will sing tomorrow. First sentence. We will study today किंवा we will study tonight. You will study tonight. म्हणजेच तुम्ही एका वाक्यापासून, सॉरी, एका शब्दापासून अनेक वेगवेगळी वाक्य तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. म्हणजे हा कर्ता, एक कर्ता घेऊन तुम्ही कमीत कमी हे पूर्ण क्रियापद वापरून कमीत कमी दहा ते बारा वाक्य तयार करू शकतो. म्हणजे एका कर्त्यापासून, म्हणजेच I will, I will हा एक कर्ता घेऊन आपण पूर्ण क्रियापदांचा वापर करून पूर्ण सेंटेन्स तयार करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही एक क्वेश्चन दिलाय. Now try to add the following words to your sentence to make bigger and meaningful sentence. आपल्याला काही वर्ड्स दिलेत, ते वर्ड्स या वर्ड्सला अनुसरून आहेत. या वर्ड्समध्ये त्यांना ॲड करून आपल्याला काय करायचं आहे, आणखीन मोठे वाक्य तयार करायचे आहेत. So let start. For example, I will sing a song tomorrow. म्हणजेच इथलं I will, यातलं सिंग, इथलं अ सॉन्ग आणि इथं टुमारो, म्हणजे सिंगला अनुसरून सॉन्ग, असं आपल्याला या वर्ड्सला अनुसरून इथले वर्ड्स घ्यायचे आहेत आणि अजून मोठे वाक्य तयार करायचे आहेत. त्याचबरोबर we will play a game tonight किंवा on the day after tomorrow अशा प्रकारे, किंवा she will speak, speak आहे का नाही, she will, हा she will speak a story later किंवा टू डेज आफ्टर टुमारो किंवा टुमारो किंवा टुडे, यापैकी योग्य ते आपण जे पाहिजे ते घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळी वाक्य तयार करायची आहेत. सो तुम्ही सर्वांनी ही वाक्य घरी तयार करायची आहेत. Thank you.